बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार संघटनेच्या आंदोलनाचा आज पाचवा दिवस आहे. मात्र सरकारकडून कोणतीही ठोस प्रतिक्रिया न आल्यामुळे प्रहार कार्यकर्ते आक्रमक झालेत. सोलापूर शहरातील प्रहार जनशक्ती संघटना आक्रमक होत हैदराबाद पुणे राष्ट्रीय महामार्ग रोखून धरलाय.
आमदार बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी प्रहारचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेत. मागच्या काही वेळापासून प्रहारच्या कार्यकर्त्यांनी हैदराबाद पुणे राष्ट्रीय महामार्ग रोखून धरलाय. सोलापूर APMC market समोरील हैदराबाद पुणे राष्ट्रीय महामार्ग रोखून धरल्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. प्रहारच्या आक्रमक कार्यकर्त्यांना सोलापूर पोलिसांनी ताब्यात घेतले. दरम्यान आमदार बच्चू कडू यांची मागणी मान्य न झाल्यास सोलापूर जिल्ह्यात विविध आंदोलने सुरूच राहतील, असा इशारा प्रहारच्या कार्यकर्त्यांकडून देण्यात आला आहे.
आज हैदराबाद हायवे असेल, इकडून तुळजापूर जाणारा पुणे महामार्ग असेल, आज आम्ही रोखून धरलेला आहे, रस्ता रोको केला आहे, जेणेकरून आदरणीय बच्चूभाऊ असतील, ज्या लोकशाहीमध्ये आज अन्नत्याग आंदोलन त्या माणसाला करावं लागत आहे, एवढा मोठा वर्ग प्रहार जनशक्ती पक्षाचा मागं असताना सुद्धा कुठल्याही पद्धतीची दखल महाराष्ट्र शासन घ्यायला तयार नाही. महसूल मंत्री एक बोलतो, कृषी मंत्री एक बोलतो. मला सांगा, यांनी ज्या वेळेस इलेक्शनच्या आधी जे मोठे मोठे वादे केले होते निवडणुकीपूर्वी, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार करणार, मग आता कशाला तू करणार करणार शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, आता कशाला करतो तोरा, कर ना बाबा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, असं म्हणायची ही वेळ आलेली आहे. खरं तर शेतकऱ्यांचं, दिव्यांगांचं सरकार, सामान्य जनतेचं सरकार नसून लोकशाहीत एका माणसाला अन्नत्याग करावा लागतो, याचं फार दुर्दैव वाटत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचा, शेतकरी संघटनेचा, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
आंदोलनाची दिशा काय असणार आहे?
पुढच्या भविष्यातल्या आंदोलनाची दिशा असेल, नागपूरमध्ये आम्ही घुसायला मागं पुढे बघणार नाही, पालकमंत्र्याच्या घरी घुसायला मागं पुढे बसणार नाही. इथं जेवढे जेवढे आमदार आहेत बीजेपीचे, त्यांच्या घरासमोर आक्रमक आंदोलन केल्याशिवाय आम्ही या माध्यमातून सांगतो राहणार नाही.